त्याबरोबर एक छोटा प्रश्न आहे की प्रचंड बहुमतानं सरकार आता आलेलं आहे आणि महाराष्ट्राचं सर्वाधिक टक्केवारीचं मतदान हे तुमच्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे, करवीरमध्ये झालेलं आहे. आता कार्यकर्त्यांना अशी Ajit Pawar म्हणले की आता आमदाराचं रुसू उपयोगाची आम्हाला काही गरज नाही, कार्यकर्त्यांना अशी बीज तुमचे ग्रास रूट किंवा बूथ प्रमुखापर्यंत संपर्काची किंवा त्याच्या समाजाची काय यंत्रणा असणार आहे तुमची?
नाही, प्रचंड बहुमत महायुतीला मिळालं आहे. त्यावेळेचे मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सगळ्यांनी निवडणूक लढवली. Devendra Fadnavis साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक सगळ्यांनी महायुतीने लढवली. प्रचंड ऐतिहासिक बहुमत या ठिकाणी मिळालेलं आहे. जवळजवळ 237 आमदार या ठिकाणी महायुतीचे आहेत. त्यामुळं आता विकास कामाला कुठेही अडचण येणार नाही. तिन्ही नेते आमचे कर्तबगार आहेत, त्यामुळे कुठल्याही आमदारांचं काम होणार नाही असं नाही आहे. आणि आमची तळागाळा पण यंत्रणा आहे. प्रत्येक ठिकाणी आमचे पक्षाचे बूथ प्रमुख आहेत, महायुतीचे, भाजपचे, राष्ट्रवादी, अजितदादा गटाचे आहेत, आम्हाला मदत केले सगळ्यांचे बूथ प्रमुख आहेत. ग्रासरूट पण आमचे सगळे नेटवर्क आहे. त्यामुळे जिथं जिथं काम असेल ती सगळी कामं घेऊन आम्ही जिल्हाधिकारी, जिल्हा लेवलच्यापर्यंत असेल, पालकमंत्री असतील, राज्याच्या लेवलचे जे प्रश्न असतील ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आणि विकास कामं होत राहतील, त्यामुळे कुठेही अडचणी येणार नाही.
लवकरच तुम्ही kolhapur महानगरपालिका आहे आणि जिल्हा परिषद दोन्ही निवडणुका लगेच लगेच लागणार आहेत, तर त्याची कशी चाचपणी तयारी आहे?
kolhapur महानगरपालिका असेल आणि जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या ठिकाणी आम्ही पक्ष संघटना बांधून सगळ्या निवडणुका लढवण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न असणार आहेत. ज्या कोणत्या पद्धतीने निवडणुका होतील माहीत नाही, म्हणजे mahayuti स्वायत्त संस्थेला राहतील का नाही, तरीसुद्धा आम्ही mahayuti म्हणून लढवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि आपापला पक्ष या निवडणुका चांगल्या पद्धतीने यशस्वी करण्यासाठी बूथ लेवलपर्यंत आमचं कामकाज या ठिकाणी चालू केलेलं आहे.